निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. अवकाळी पावसानं सावंतवाडी तालुक्यात दाणादाण उडवली. या शहरातील भटवाडी इथं 7 ते 8, माठेवाडा 5 तसेच आरोस गावात वादळी वारा झाल्यानं झाडं पडून विद्युत पुरवठा खंडित झाला होता. रात्री उशिरापर्यंत वीज वितरण कर्मचारी यांनी जीवाची बाजी लावत विद्युत प्रवाह सुरळीत केलाय. काही ठिकाणी तारा तुटून विद्युत पुरवठा खंडित झाला होता. ग्रामीण भागात समस्या असून बांदा इन्सुलित सेवा सुरळीत झाली आहे. आरोस गावात समस्या असल्याची माहिती उपअभियंता शैलेश राक्षे यांनी दिली आहे. यानंतर रात्री उशिरापर्यंत वीज वितरण कर्मचारी यांनी जीवाची बाजी लावत विद्युत प्रवाह सुरळीत केला. दरम्यान जीर्ण झालेली विद्युत यंत्रणा बदलून नव्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ही सेवा द्यावी, जेणेकरून वारंवार होणाऱ्या घटना आणि अपघात टळतील अशी मागणी केली जाते आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.